अरे बघताय काय? आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं आरक्षण. जय शिवराय. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. या वर्षात जो वारंवार उपोषण करून त्यांच्या शरीराची झीज झालेली आहे, त्यांच्या शरीरात म्हणजे एवढं अन्न त्याग केल्यामुळं त्यांची प्रकृती नाजूक झालेली असताना सरकार त्यांच्यावर वारंवार उपोषण करण्याची वेळ आणते आणि आम्हाला आमची जी न्यायिक मागणी आहे मराठा आरक्षणाची, त्या मागणीला कुठेतरी वेळ काढूपणा चालढकल करण्याचा सरकार प्रयत्न करते. यासाठी आज आम्ही सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं आज इथं आतलाई तलावात जलसमाधी आंदोलन मनोजदादाच्या समर्थनात करत आहोत. जोपर्यंत शासन आमच्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही या तलावाच्या बाहेर येणार नाही. जय शिवराय.